शुभ सकाळ सर्वांना.
हे बघा, माझी मम्मी काय करते. मम्मी, तू काय करत आहे?
देवपूजा.
पहा, मम्मी देवपूजा करते.
देवपूजा झाली, आता स्वयंपाक पण झाला आहे. आता देवाला नैवेद्य ठेवायचा आहे. हे आमचं रोजचं रुटीन, रोज देवाला नैवेद्य आमचा असतोच. मग त्याच्यानंतर बाकीची तयारी. गॅस घासला आहे, कपडे धुतले, फरशी पुसायची. रोजचं रुटीन असतं वेगवेगळ्या कामात. खुशीचे आजी आजोबा बघतायत TV.
तू कोणती मालिका पाहत आहे?
लग्नानंतर होईलच प्रेम.
त्यांचे एकदम मालिका.
हे बघा, माझे बाबा बसले आहे.
फेवरेट आहे. सकाळी TV चालू केला, संध्याकाळपर्यंत बंद नसतो. आणि मी करते आता झाडांना आळी.
मम्मी, तू काय करू राहिली?
आमचा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.
बघा, माझा भाऊ सीताफळ खात आहे.
आज आमचा सुट्टीचा दिवस. आज हॉटेल नाही, आज घरीच आहे. तर म्हटलं आज काहीतरी करावं. तर मग आता आज शिवते मी ब्लाऊज. सुट्टी असल्यावर घरी पण काही काम नसतं, मग काहीतरी काम म्हणून ब्लाऊज शिवायचं काम करते.